नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा भूकंप घडणार आहे. कारण संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी नेमकं आता या राजकारणात भूकंप होताना उदय कुणाचा असं वक्तव्य केलेलं आहे. नेमके हे उदय म्हणजे उदय सामंत आहेत का आणि उदय सामंतांसोबत किती आमदार आहेत, या सगळ्या गोष्टींची चर्चा आता सुरू झालेली आहे. नेमका उदय कुणाचा हेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मित्रांनो, एकूणच उद्धव ठाकरे यांच्यासोबत काडीमोड घेतल्यानंतर एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन गुजरातच्या दिशेने गेले. गुजरातला गेल्यानंतर तिथून ते गुवाहाटीला गेले. तोपर्यंत उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या प्रत्येक बैठकीमध्ये उदय सामंत ठाकरेंच्या बाजूला बसलेले बघितले, परंतु नंतर अचानक उदय सामंत सुद्धा गुवाहाटीला पोहोचले आणि एकूणच उदय सामंत सुद्धा शिंदे गटामध्ये आहे हे लक्षात आलं. आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले. नंतरच्या काळामध्ये शिंदे साहेबांनी बरंच चांगलं काम केलं, परंतु त्यानंतर झालेली लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर आलेली विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचं पानिपत झालं, परंतु शिंदे गटाने बऱ्यापैकी जागा स्वतःच्या वाचवलेल्या आपण बघितलं. विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र क्लीन स्वीप महाविकास आघाडीला देत भाजपने मोठी मुसंडी मारली आणि ऐतिहासिक कधी नव्हे एवढे आमदार त्यांनी निवडून आणले. अर्थात शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाने सुद्धा भरपूर आमदार निवडून आणले. त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट ठरला तो अजित पवारांचा. लोकसभेमध्ये शरद पवारांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त होता, तर विधानसभेमध्ये सगळ्यात कमी जागा लढून सगळ्यात जास्त जागा निवडून आणणारा अजित पवार गट ठरला. अर्थात यानंतर मात्र सत्तेसाठी कुरबुरी सुरू झाल्या आणि त्याच वेळेस उदय सामंत एकनाथ शिंदेंची साथ सोडणार होते असा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केलेला आहे. आता खरंच उदय सामंत हे करू शकता का, तर अर्थातच उदय सामंतांमध्ये ही ताकद नक्कीच आहे, परंतु उदय सामंत एकनाथ शिंदेंनी एवढे आमदार फोडू शकतात का, तर याबद्दल मात्र साशंकता आहे. आणि अर्थात ही साशंकता सुषमा अंधारे यांनी देखील आजच बोलून दाखवलेली आहे. परंतु उदय सामंत यांच्यासोबत तब्बल वीस आमदार आहेत आणि उदय सामंत सध्या तरी नाराज आहेत या बातम्या मात्र खात्रीशीररित्या सांगितल्या जात आहेत. आता अर्थात एकनाथ शिंदेंना जर उदय सामंत यांनी जर सोडलं तर शिंदे गटामध्ये मोठी दुफळी माजेल आणि शिंदे गट हा नामशेष होऊ शकतो. खरं तर शिवसेनेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काडीमोड घेऊन जेव्हा हे लोक बाहेर पडले त्याच वेळेला भाजपनी आता उद्धव ठाकरेंना संपवलंय, आता ते एकनाथ शिंदे यांचा वापर करून त्यांनाही सोडून देतील अशा अनेक शक्यता वर्तवण्यात आलेल्या होत्या आणि सध्या ही चित्रही तसंच आहे.
मंत्रिपदाच्या वाटपामध्ये एकनाथ शिंदे हे नाराज होऊन आपल्या दरेगावी गेले, परंतु नंतरच्या काळामध्ये परत येऊन त्यांना मी नाराज नाही हे स्पष्ट करावं लागलं. म्हणजे मंत्री वाटपामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांचा हिरमोड झाला. त्यानंतर पालकमंत्रीपदासाठीच्या ज्या रस्सीखेच चालू होत्या त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे रायगड आणि नाशिक हे होतं. खरं तर शिंदे गट हा पूर्वीचा शिवसेना, म्हणजेच शिवसेनेचं जिथे जिथे बालेकिल्ला आहे तिथे तिथे शिंदेंच्या शिवसेनेचं वर्चस्व हे राहिलं पाहिजे, ही शिंदेंची इच्छा. तर उद्धव ठाकरे यांना संपवल्यानंतर शिवसेनेची जागा या भाजपच्या बनल्या पाहिजे, शिवसेनेचे गड हे भाजपचे झाले पाहिजे, हे भाजपच्या वर्चस्ववादातून आलेली मानसिकता. त्यामुळेच नाशिक येथील पालकमंत्री पदासाठी दादा भुसे यांच्यासाठी आग्रही असलेले एकनाथ शिंदेंना डावलून भाजपने म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी इथलं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजनांना दिलं. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंचा गड म्हणजे कोकण, कारण शिवसेनेचा गड हा कोकण आहे. या कोकणातील रायगडावर देखील आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं. म्हणजे पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाच्या भरतशेठ गोगावले यांना टाळण्यात आलं. एकूणच काय तर या दोन ठिकाणी पालकमंत्रीपदाबद्दल एकनाथ शिंदे खुद्द नाराज झाले आणि थेट आपल्या गावी निघून गेले. देवेंद्र फडणवीसांना त्यांनी तसा नाराजीचा मेसेजही दिला आणि म्हणूनच आता नाशिक आणि रायगड या दोन्ही ठिकाणचे पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याची नामुष्की देवेंद्र फडणवीसांवरती आलेली आहे. एक तर सुरुवातीला शपथविधीला उशीर करण्यात आला, नंतर मंत्रिमंडळासाठी उशीर करण्यात आला, त्यानंतर पालकमंत्रीपद आत्ता कुठे जाहीर करण्यात आले आणि त्यामध्ये सुद्धा स्थगिती आणण्याची नामुष्की देवेंद्र फडणवीसांवरती आलेली आपण बघतोय. एकूणच काय तर एकनाथ शिंदे हे कुठेतरी माइंड गेम आणि प्रेशर गेम खेळताना दिसत आहे, परंतु आता एकनाथ शिंदेंनी जर जास्त नाटक केलं तर त्यांच्यातले उदय सामंतच फोडायचे का, अशी कुठेतरी कुजबूज भाजपच्या गोटामध्ये सुरू झालेली आहे आणि त्यामुळेच विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत उदय होण्याबद्दल बोलत आहेत. अर्थात उदय कुणाचा तर तो उदय सामंतांचा होईल की नाही हे येणारा काळ ठरवेलच. त्यांची नाराजी कशी दूर केल्या जाते हे एकनाथ शिंदे बघतीलच, परंतु तत्पूर्वी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फुटीचा पायंडा पडण्याची चिन्ह आता या बातम्यांमुळे निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये याबद्दल काय घडतंय ते आपण सविस्तर बघू. भाजप कसा आपल्या मित्रपक्षांना संपवतोय ही आपण सविस्तर चर्चा करूच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.